महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
<laughs> मी आमदार आणि खासदार या महानगरपालिका अधिकारी घ्यायला आलोय. <laughs> आज घेऊन जाणार म्हणजे मी घेऊन जाणार. <laughs> नमस्कार, मी विजय काते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. MiraBhayandar शहर असं एकमेव शहर आहे ज्याच्या मुख्य रस्त्याबरोबर गल्ली बोल्यामध्ये ही खड्ड्यांचं वातावरण झालेलं आहे आणि ह्या खड्ड्यांनी त्रस्त झालेले मीरा भाईंदरकरांच्या आज हाकेला धावले आहेत ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज आगळं वेगळं आंदोलन केलं आहे, ते म्हणजे यमस्वरूपी एका व्यक्तीला रस्त्यावरती उतरून आमदार खासदाराच्या नावाने बोंबा मारायला सांगितलं. तसेच हा राष्ट्रीय जो महामार्ग आहे ज्याला गुजरात मुंबई हायवे म्हटलं जातं, या महामार्गाला त्यांनी आमदार खासदार महामार्ग असा बोर्ड बनवून त्यांनी निषेध केलेला आहे. त्यांचं म्हणणं तरी काय आहे, नेमकी त्याच्या पाठीमागे भावना तरी काय? यासोबत काही महिला आपल्यासोबत काही कागदपत्र घेऊन दिसली, काही बोर्ड देऊन दिसली, महानगरपालिकेचा निषेध करताना दिसली, नेमकी त्यांच्या तरी भावना काय आहेत आपण जाणून घेऊ.
की या ठिकाणी MiraBhayandar असो, महाराष्ट्र असो, तुम्ही दिवसेंदिवस लोक रस्त्यावर मरतायत, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत, त्यामुळे आम्ही यमचं रूप धारण करून या ठिकाणी यमच आणला आहे, कारण हीच भाषा त्यांना समजणार. दिवसेंदिवस रोज ला माणसं मरतायत, काही पडलेली नाही. MiraBhayandar असो, महाराष्ट्र असो, सन्माननीय मोदी साहेब, सन्माननीय फडणवीस साहेब यांनी जास्तीत जास्त भ्रष्टाचार करावा आणि आपलं सुख कुटुंब आहे हे सुखी करावं, जेणेकरून नागरिक मेले तरी चालतील, पण तुमचे मेवणे, तुमचे पुतणे, तुमचे भाऊ, तुमच्या बहिणी हे सुखी राहायला पाहिजेत. तुम्ही अफाट संपत्ती बनवा, आमच्या शुभेच्छा आहेत. आणि राष्ट्रीय महामार्गाचा आम्ही आमदार खासदार राष्ट्रीय महामार्ग आम्ही नाव ठेवलेलं आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आणि या ठिकाणी नागरिक मेले तरी चालतील, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मा मार्गदर्शनाखाली जे महाराष्ट्रामध्ये घडतं आहे अतिशय वाईट घडतं आहे. आम्ही वारंवार वारंवार त्यांना आंदोलन करून सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन, किती महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहेत तरी आमची चमडी एवढी जाड आहे की या लोकांना काहीच फरक पडत नाही. म्हणून आता आम्ही त्यांना सांगतोय, तुम्ही भ्रष्टाचार करा, स्वतःच्या मा बा मुलाबाळांना, तुमच्या मेवण्या पुतण्या असतील, ते धीर असतील की कोणी असतील, त्यांच्यासाठी संपत्ती बनवा आणि जास्तीत जास्त भ्रष्टाचार करा. मा माणसं मेली तरी चालतील, पण हे तुमचा भ्रष्टाचार चालू ठेवा, असा संदेश देण्यासाठी आम्ही या ठिकाणी.
एका आठवड्यापूर्वी मंत्री महोदयांनी इथे आयुक्तांना बोलवलं होतं, त्यांना एक दिलं होतं की एका आठवड्याभरामध्ये की या सगळ्या गोष्टींवरती खुलासा करा आणि हे खड्डे बुजवले पाहिजेत. त्यानंतर आज पुन्हा एकदा मनसेने हा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. कुठेतरी असं वाटतंय की लोकांना, मीरा भाईंदरकरांना हे महानगरपालिकेचे आयुक्त गृहीत धरतायत.
एक हजार एक टक्के तुम्ही बघा, MiraBhayandar महानगरपालिकेचे आयुक्त असतील, आमदार खासदार असतील, यांना काही पडलेली नाही, लक्षात घ्या.
लोक तुम्ही बघत असाल, आज एस टीवाले प तकलीफमध्ये, एम बी एम टीवाले तकलीफमध्ये, कचऱ्यावाले तकलीफमध्ये, लोक आज लोकांना घरांची वांदे आहेत, लोकांना पाणी नाही आहे, लोकांना गटार नाही, लोकांना रस्ते नाहीत, लोकांना ग- रस्त्याची हालत खराब आहे. दिवसेंदिवस हालत एवढी खराब आहे की लोक आता कंटाळलेत. त्यामुळे आम्ही आता वेगळा संदेश देण्याचं काम केलं आहे. या ठिकाणी भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणामध्ये करा आणि जोपर्यंत तुमचं पोट फुडत नाही, जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही तोपर्यंत खात राहा. आमच्या शुभेच्छा तुम्हाला आहे, तुमच्या कुटुंबाला आमच्या शुभेच्छा आहेत. या देण्यासाठी हा राष्ट्रीय महामार्गाचं नाव आम्ही आमदार खासदार चौक हा मान म्हणजे ठेवलेलं आहे नाव, त्यामुळे त्याचा स्वीकार करावा आणि जास्तीत जास्त कसं त्यांची तरक्की होईल ह्याच्यावर लक्ष भार द्यावा. हे.
आतापर्यंत या खड्ड्यांमुळे साधारण लोकांचं खूपच नुकसान झालेलं आहे. कोणाच्या घरातला कमवता पुरुष गेलेला आहे, लहान मुलांचे पण ॲक्सिडेंट झालेले आहेत, शाळांच्या बसेसचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यामुळे आजचं आंदोलन फार जरुरी होतं.
हे खड्डेच बुजले पाहिजेत. लोकांचे, गोरगरिबांचे जीव जात आहेत इथे, याला कोण जिम्मेदार आहे? याच्यासाठी आम्ही आज आंदोलन आहे.